ब्रेकनंतर स्वागत. भाजपचे ‘गाव चलो अभियान’ छत्रपती संभाजीनगर शहरातील मध्य विधानसभा मतदार संघात राबविण्यात आले. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड आदींची प्रमुख उपस्थिती होती.
ही जी गाव चलो अभियान हे जे आपण आज सुरुवात केली आहे, असेच सकाळी आपण पूर्व विधानसभेची सुरुवात आपण पुंडलिक नगरमधनं केली आणि आज आपण हडकोमध्ये म्हणजे मध्य विधानसभेची आपण सुरुवात करत आहोत. गाव चलो अभियानाअंतर्गत आपल्याला मध्य विधानसभेच्या प्रत्येक वॉर्डामध्ये असलेल्या प्रत्येक घराशी आपल्याला संपर्क करायचा आहे. माननीय मोदी साहेबांनी जे दहा वर्ष गरीब कल्याण योजना आणल्या, सर्वसामान्य लोकांसाठी ज्या योजना आणल्या, त्या योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत परत एकदा पोहोचवण्याची व्यवस्था करण्यासाठी आपल्याला गाव चलो अभियान आपल्याला दिलेलं आहे. मला माहिती आहे, याच्या अगोदर आपण घर चलो अभियान केलं होतं, बूथ संपर्क अभियान केला होता. याच माध्यमातून आपल्याला हे लोकसभेची प्रचाराची नांदी असं आपण समजू आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचा लोकसभेचा उमेदवार हा प्रचंड मतांनी निवडून आला पाहिजे, यासाठी आपल्याला सगळ्या सगळ्या मतदारांशी आपल्याला संपर्क करायचा आहे.
यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब यांनी दोन हजार चौदा साली प्रधानमंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर देशामध्ये बदल झाला. सुरुवातीला जर पाहिलं दोन हजार चौदा पूर्वी तर केंद्र सरकारमध्ये एक ना एक भ्रष्टाचार होता. आतंकवादी मुंबईसारख्या शहरावर येऊन हल्ला करत होते. एवढंच नाही तर खालून भारताचा पाचवा नंबर होता इकॉनॉमिकली, आणि एवढा नाही तर भारताचा सन्मान संपूर्ण जगभरात कमी झाला होता. पण मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे सर्व पिक्चर बदललंय. भारताचं तकदीर आणि तस्वीर माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात बदललंय. भारताकडे आता सन्मानाने पाहिलं जातं. आणि एवढंच नाही तर मागच्या महिन्यामध्ये पंधरा नोव्हेंबरला मोदी साहेबांनी विकसित भारत संकल्प यात्रा सुरू करायला सांगितलं. तीन हजार रथ गावोगावी गेले. आपल्या शहरात विकसित भारतचा रथ आला होता, त्या गाडीला मोदीची गॅरंटी सुद्धा म्हणतात. आणि विकसित भारत संकल्प रथाच्या माध्यमातून ज्या सतरा स्कीम्स आहेत त्या घरोघर आपण पोहोचण्याचा प्रयत्न केला. आजपासून दुसरं अभियान, यामध्ये गाव चलो अभियान हे ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये, वार्डामध्ये प्रत्येक जाऊन आपणाला हे अभियान करायचं आहे. प्रत्येक बूथवर जायचंय आणि प्रत्येक बूथला एक कार्यकर्ता जाऊन चोवीस तास तिथं काम करणार आहे. बूथ गठीत करणं तर आहेच, त्यातपर्यंत बूथ लेवल एजंटचा फॉर्म मिळणार आहे. आपणाला एजंट नेमायचा आहे आणि एजंट नेमून नंतर मान्य जिल्हाध्यक्षकडे द्यायचा आहे. जिल्हाध्यक्ष कलेक्टर ऑफिसला देतील आणि मगच हे लक्षात घ्या, पुलिंग एजंट जो मतदानाच्या यादीवर तिथं बसतो तो पुलिंग एजंट आणि मतदान काउंटिंगच्या दिवशी जो आपण एजंट देऊ तर तो आपणाला देता येईल जर आपण हे एजंट कलेक्टर ऑफिसकडे दिले तर. म्हणून हा महत्त्वपूर्ण टप्पा आपणाला पूर्ण करायचा. आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, समर्पक कार्यकर्ते आहोत. कुठल्याही फळाची आशा न करता आपण हे हातात घेतलेलं काम आहे आणि आपण आता वॉल पेंटिंग सुद्धा करतोय. फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार भाजप सरकार असं आपण पेंटिंग लावतोय.
या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जे विकासाचं पर्व या देशामध्ये सुरुवात केली, त्या विकासाच्या पर्वाला घेऊन भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय नेते नड्डाजी यांच्या मार्गदर्शनात, यांच्या नेतृत्वात देशभरामध्ये गाव चलो अभियानची सुरुवात भारतीय जनता पार्टीच्या छोट्याशा छोट्या कार्यकर्त्यापासून आणि छोट्यातल्या छोट्या गावापर्यंत पोहोचण्याचं आणि मोदीजींचा विकास नेण्याचं एक जो संकल्प हाती भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याने घेतला, तो संकल्प म्हणजे या देशातील शेवटचा माणूस, पीडित माणूस, अन्यायग्रस्त माणूस, त्यांच्यापर्यंत लाभ नेणे, त्याला लाभास लाभार्थी बनवणे आणि लाभापासून वंचित असलेल्या सर्व लोकांना या लाभार्थी बनवणे या भूमिकेतून गाव चलो अभियान काढलेलं आहे. मग त्याच्यामध्ये गावातला शेतकरी असो, कामगार असो, युवा असो, महिला असो, या सर्वांना विकासाच्या धारोहारीत नेण्याचं काम या गाव चलो अभियानामध्ये करणार आहे. निश्चितपणे हा जसा राजकीय प्रवास आहे तसा संघटनात्मक दृष्टिकोनातून सुद्धा भारतीय जनता पार्टीचं एक संकल्प अभियान आहे.
आज भारतीय जनता पक्ष छत्रपती संभाजीनगर तर्फे गाव चलो अभियान, घर चलो अभियान याची मध्य विधानसभेची सुरुवात झालेली आहे. आज सकाळी पूर्व विधानसभेची सुरुवात झाली आणि अत्यंत असा उत्स्फूर्तपणे लोकांचा, नागरिकांचा यासाठी प्रतिसाद आहे. प्रत्येक नागरिक बाहेर येऊन या अभियानाचं स्वागत करत आहे आणि यामध्ये सहभागी स्वतःहून होत आहे उत्स्फूर्तपणे. खरोखर मोदीजींच्या योजना या सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि सर्व नागरिकांना यात सामील करून घेण्यासाठी, प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त असं अभियान आहे. आणि बार बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार, निश्चितच या अभियानातनं त्यावर या दोन हजारच्या आपल्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा मोदी सरकार येणार याच्यावर मोहर उमटलेली आहे आणि हे नागरिकांनी या अभियानात नागरिक स्वतः सहभागी झाले, यातनं हे सिद्ध झालेलं आहे. या अभियानासाठी जे सर्वजण यामध्ये सहभागी झाले त्यासाठी मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि हे अभियान निश्चितपणे यशस्वी होणार आहे यामध्ये आमच्या कुठलीही शंका नाही, खात्री आहे.
आज छत्रपती संभाजीनगर येथे गाव चलो अभियान याची सुरुवात झालेली आहे. मध्य विधानसभा मध्ये हडको मंडळामध्ये याची सुरुवात केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवतजी कराड, शहराध्यक्ष श्रीजी बोराळकर, संघटन मंत्री संजयजी केनेकर यांच्या नेतृत्वामध्ये आज इथं सुरुवात झालेली आहे. आणि या अभियानामध्ये मोदीजींचं जे दोन हजार चौदा पासून केलेलं कार्य आहे, या कार्याविषयी प्रत्येक घराघरात जाऊन भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि जनता जी आहे तर अशा पद्धतीचं त्यांचं कार्य आपण कॉमन पब्लिक पर्यंत पोहोचणार आहोत. तर अशा पद्धतीच्या अभियानाला सगळ्यांना आम्ही आवाहन करतो की आपण उत्सुक उत्स्फूर्तपणे या अभियानामध्ये सामील व्हा आणि अबकी बार मोदी सरकार आणि चार सौ पार.
भारतीय जनता पार्टी मध्य विधानसभेतर्फे घर घर चलो अभियान म्हणजे गाव चलो अभियान या अभियानाची सुरुवात आमच्या भागात श्री रेणुका माता मंदिर येथून सुरुवात झाली. या अभियानाला लोकांनी अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. स्वतःहून लोक डॉक्टर कराडसाहेब असतील, त्यानंतर संजयजी केनेकर असतील, बोराळकर साहेब असतील, यांना ऑप्शन करण्यासाठी, यांचा आभार मानण्यासाठी ही स्वतःहून मंडळी बाहेर आली. आणि विशेष म्हणजे बावीस तारखेला जी रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली त्या दिवसापासून या भागातील, या संभाजीनगर शहरातील वातावरण अतिशय प्रफुल्लित वातावरण झाले. आणि या अभियानाच्या मागची पार्श्वभूमी एक आहे की ज्या भागामध्ये जी बूथ रचना आहे ती बूथ रचना बूथ अध्यक्ष असो, बूथ समिती असो, त्या त्या बूथ समिती बूथ अध्यक्षाला सक्षम करणे आणि त्या मतदारांपर्यंत भारतीय जनता पार्टीने म्हणजेच आदरणीय पंतप्रधान मोदीजींनी जे या देशाला विकासाच्या दिशेने नेलं, काय काय काम केलं, काय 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 दिलं या देशाला, हे सामान्य जनतेपर्यंत कसं पोहोचवता येईल ही जबाबदारी आणि पुढील येणाऱ्या काळामध्ये भार भारतीय जनता पार्टी या देशासाठी, या या संभाजीनगर शहरासाठी काय करणार आहे हे सगळं माहिती देण्यासाठी आपण ही गाव गाव चलो अभियान ही सुरुवात केलेली आहे. महिला होत्याच, वृद्ध होते, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात तरुण, आमचे सर्व बूथ प्रमुख, सर्व मंडळ पदाधिकारी, सर्व या भागातील सर्व सामान्य कार्यकर्ता, सर्व या भागात आम्ही या ज्या भागात ज्या काम करतो ते भाग ॲक्च्युली हा लोअर मिडल क्लास आहे. त्यांनी प्रत्येकाने ज्यावेळेस नेते आमचे डॉक्टर कराड साहेब ज्यावेळेस दारापर्यंत गेले तर लोकांनी आपले काही वैयक्तिक प्रश्न ते सुद्धा मांडले. कोणाचा नोकरीचा प्रश्न असेल, कोणाचा पाण्याचाही प्रश्न असेल, पाण्याच्या प्रश्नाबाबतीमध्ये लोकांनी, महिलांनी विशेषतः त्यांनी सांगितलं की आम्हाला दररोज पाणी या शहराला मिळायला पाहिजे. आता या फेब्रुवारी महिन्यापासून, या महिन्यापासून लव-, चौथ्या दिवशी पाणी देण्याची व्यवस्था आदरणीय डॉक्टर साहेबांनी त्यांच्या माध्यमातून सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे आदरणीय डॉक्टर साहेबांनी पी एन जी गॅस, जे की आता सध्या आपल्या या भागामध्ये P N G gas connection देण्याचं काम आपल्या या भागात सध्या सुरू आहे. हे वेगवेगळे ज्या मोदीजीच्या माध्यमातून या आपल्या या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान यांच्या माध्यमातून जे जे काम या दे-, देशात, या राष्ट्रात होते ते कसे सामान्य जनतेपर्यंत पोहोचवेल हे कार्यकर्ते आम्ही या घर चलो गाव चलो या अभियानामध्ये करतो.